राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. तर आज आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर आपलं तुम्ही थंबनेलवरूनच पाहून थंबनेल तुम्ही पाहितलं असेल की थंबनेलमध्ये आपण असा ना सांगितलेलं आहे की मार्च मार्च एप्रिल आणि मे मध्ये अवकाळी पाऊस कशा प्रकारे राहील. हा प्रश्न सामान्य सर्वसामान्य प्रत्येक शेतकऱ्याला पडणारा प्रश्न आहे. कारण जो पाऊस अवकाळी पाऊस असतो, अवकाळी पावसापासून शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होते. कारण हे अवकाळी पावसाचे सध्या म्हणजे जे पिकं जे असतात ते उन्हाळी पिके असतात. हे उन्हाळी पिकाला हे कोणत्याही पावसाची आवश्यकता नाही किंवा हे पाऊस हे पिके जे असतात हे शेतकरी ही पाण्यावर लावलेली नसतात, म्हणजे पावसाच्या पाण्यावर कुठलेही असे लावलेले नसतात. त्याच्यामुळे जे पाव अवकाळी पाऊस आलेला असतो त्याच्यामुळे नुकसान होते. मग हा पाऊस कसा राहील ह्या वर्षी म्हणजेच तीन महिन्यामध्ये ह्या की मार्च, एप्रिल आणि मे, आता हे पुढील तीन महिने तर आपला हा मेन अंदाज आहे. तर पहा किस की जे पाऊस असतो तो पाऊस दोन हजार वीसमध्ये अत्यंत खूप पाऊस झाला. मार्च, एप्रिल, मेमध्ये वीसमध्ये इतका प्रचंड पाऊस झाला की त्यामध्ये नांगरट उन्हाळ्यामध्ये जी नांगरट केलेली असती ती नांगरटसुद्धा वाहवली, म्हणजे पहा इतका पाऊस पडला. तसंच दोन हजार तेवीसमध्ये पण तितका पाऊस पडला. दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा उन्हाळी नांगर शेतकरी शेतकऱ्यांच्या वाहवल्या. तर अशा प्रकारे पाऊस जर पडला तर अति प्रचंड नुकसान होते. त्यामध्ये तुम्ही मागं पाय पाहत असाल की ज्वारी मागं आहे, ही ज्वारी, हरभरा, गहू हे जी उन्हाळी जी पिकं आहेत की ह्या पिकाचं खूप नुकसान होते ह्या पावसामुळे. मग हा पाऊस कसा राहील तर तो प्रश्न आपल्याला ह्या वर्षीचा दोन हजार म्हणजे पुढच्या तीन महिन्यासाठी हा प्रश्न. तर पाऊस तर सांगायचं जर झालं तर तुम्हाला म्हणजे गेल्या वर्षी पाऊस पडला तसा ह्या वर्षी पाऊस पडण्याची शक्यता नाहीच आहे. त्यामध्ये जवळपास साठ सत्तर टक्के तेवढा पाऊस पडण्याची शक्य नाहीच, कारण सर्वसामान्य आणि पाऊस पडणार नाही असं नाही की जवळ पाऊस तर पडणार आहे, अवकाळी पाऊस पडतो, पण अवकाळी पाऊस हा सरासरी इतका पडण्याची शक्यता आहे. सरासरी इतका म्हणजे कसं की आपल्याला बघा की एप्रिलमध्ये सुद्धा एखाद दोन अवकाळी पाऊस पडतात की आज म्हणजे प्रत्येक गावाला पडणार म्हणून असं नाही किंवा प्रत्येक तालुक्यामध्ये पडून एखाद दोन म्हणजे वातावरण जे त्याचे निर्मिती होत असते, पण त्या वातावरणामध्ये सर्वीकडेच भीतीचे वातावरण म्हणजे पावसापासून भीती असणार आहे. हा पाऊस जे असतो तो मोठा असतो, पण पाऊस येतो पण त्याच्यापासून उग तात्पुरती पेंडवलता पाऊस पडतो, त्याच्यापासून नुकसान जास्त होत नाही. तसा पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण असं जास्त पाऊस पडण्याची शक्यता सध्या तरी म्हणजे दोन तीन महिन्यामध्ये तरी असं जास्तीच नाही. पाऊस तर पडणार आहेच, पण असा जास्त पाऊस की जे नुकसानकारक पाऊस की जे पहिले आपण जे पाहत होतो की दोन हजार एक वीस असेल, एकवीस असेल, दोन हजार तेवीस असेल की नांगरटसुद्धा अशी वाहू लागली पाऊस पावसामुळे पाण्या पाण्यामुळे, तसा पाऊस पडण्याची शक्यता ह्या वर्षी नाही. पाऊस अत्यंत पाऊस म्हणजे ह्या वर्षी जे आहे पाऊस हा सरासरी इतकाच पाऊस पडणार आहे. त्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये एखाद दोन अवकाळी पाऊस पडू शकतात, पण ते सर्वत्र पडण्याची शक्यता नाही. ते पाऊस फक्त मोजक्या ठिकाणी वादळी स्वरूपात पडू शकतात, पण त्यामध्ये नुकसान जे होणार आहे ते कमी की जे दोन हजार वीस आणि तेवीसपेक्षा कमी.